भारत pakistan युद्धाला अखेर सुरुवात झाली आहे. रात्री एक वाजून तीस मिनिटांनी ते एक वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत भारतानं पाकिस्तानवर हल्ला केल्याचं पाहायला मिळत आहे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून नऊ पाकिस्तानी आतंकी ठिकाणावर मिसाईल हल्ला भारतानं केलाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आठ मे रोजी भारत हल्ला करल असं पाकिस्तानला अपेक्षित होतं, मात्र आठ मे उजाडण्याच्या अगोदरच रात्री एक वाजून तीस मिनिटानं अनपेक्षित असा भारतानं सात मेला पाकिस्तानवर हल्ला केला. भारतीय सैन्यानं हा हल्ला केल्याचं पाहायला मिळतं आहे आणि नऊ अतिरेकी ठिकाणावर मिसाईल हल्ला ही प्राथमिक माहिती समोर येते आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर अवलंबलेल्या विविध उपाययोजनेनंतर आता भारतानं पाकिस्तानवर थेट हल्ला केलाय आणि भारतीय हवाई दलानं पाकिस्तानमध्ये घुसून तेथील नऊ दहशतवादी तळावरती अचूक हल्ले केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पाकिस्तानमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी ट्विट करत या हल्ल्याची कबुली सुद्धा दिली आहे. शहबाज शरीफ यांनी नेमकं काय ट्विट केलंय तर त्यांनी ट्विट, भारताने पाकिस्तानमध्ये भ्याड हल्ला केला आहे, pakistan योग्य वेळी याचं उत्तर देईल अशा पद्धतीचं ट्विट शहबाज शरीफ यांनी केल्याचं पाहायला मिळतं. रात्री एक वाजून तीस मिनिटांनच भारतानं पाकिस्तानवरती हा हल्ला केला आहे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर आहे. याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये असणारी जी काही दहशतवादी ठिकाणं आहेत तर ती नऊ दहशतवादी तळं आहेत तर त्या तळांवरती अचूक हल्ले केल्याची ही माहिती समोर येते आहे. पाकिस्तानच्या हवाई दलाच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आली आहे आणि pakistan भारताचं युद्ध आता पेटल्याचं पाहायला मिळतं आहे. भारतानं पाकिस्तानमध्ये भ्याड हल्ला केलाय, आता याला प्रत्युत्तर देण्याचा अधिकार पाकिस्तानचा आहे. देशातील संपूर्ण जनता पाकिस्तानी सैन्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि भारताशी कसा सामना करायचा हे पाकिस्तानी सैन्याला ठाऊक आहे. आम्ही योग्य वेळी याचं उत्तर देऊ असं शरीफ यांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हटल्याचं कळतं आहे. शाहबाज शरीफ यांनी या सगळ्या घटनांची कबुली सुद्धा दिली आहे. हा हल्ला भारतानं केला होता आणि भारताला खरं तर उत्तर देऊ अशा पद्धतीचं हे ट्विट शहबाज शरीफ यांनी केलंय. मात्र मंडळी, तुम्ही हे स्क्रीनवर व्हिडिओ पाहताय, हे आहेत ऑपरेशन सिंदूरचे व्हिडिओ आहे आणि त्याच्या माध्यमातून पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला होता याचाच बदला पाकिस्तानमध्ये घुसून तेथील नऊ दहशतवादी तळांवरती अचूक हल्ले केल्याचे खरं तर हे व्हिडिओ आहेत. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचणार आहे, त्यासाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.